सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून रोजचे तुम्हाला लाईव्ह कांदा अपडेट बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले आज पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार आठशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सातशे अकरा रुपये. पुढची वास बातमी आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार सहाशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती तेवीस हजार चारशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार आठशे सत्तर क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा. आवक होती नऊ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती अकरा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती तीनशे एक क्विंटल. किमान दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंचवीस हजार रुपये, तर कमाल दर मिळाला पंचावन्न हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती सतरा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक होती दोन हजार चारशे तेरा क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक होती दोन हजार.